नमस्कार मंडळी, नमस्कार. स्वरूपवर्धिनी संस्थेच्या वतीने आपले ह्या कार्यक्रमात मनःपूर्वक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वरूपवर्धिनी संस्था एक सामाजिक जागृती घडवणारा विषय घेऊन आपल्यासमोर सादर होत आहे आणि यंदाचा विषय आहे सायबर सेक्युरिटी, डिजिटल युगातील सुरक्षिततेचा सजग संदेश. आजचा काळ हा डिजिटल क्रांतीचा काळ आहे. आपण सर्वजण मोबाईल, इंटरनेट, ऑनलाईन व्यवहार, सोशल मीडियावर सतत जोडलेले आहोत. पण ह्याच डिजिटल विश्वात काही अंधारलेले कोपरेही आहेत, जिथे सायबर फसवणूक, माहितीची चोरी, ऑनलाईन गुन्हेगारी आणि मानसिक फसवणूक वाढीस लागलेली आहे. समर्थ भारत घडवायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने डिजिटल सजगता आणि सुरक्षितता आत्मसात करणे ही काळाची गरज आहे. हेच भान निर्माण व्हावं यासाठीच आज आम्ही घेऊन आलो आहोत एक जागरूकता निर्माण करणारं सादरीकरण, पथनाट्य सायबर जाळं सावध रहा. सायबर जाळं सावध रहा. ह्या पथनाट्यातून आपण पाहणार आहोत सायबर गुन्ह्यांची भीषण रूपं, त्याचे सामाजिक आणि मानसिक परिणाम आणि सामान्य नागरिक म्हणून आपण काय काळजी घ्यावी हे वास्तववादी चित्रण. चला तर मग पाहूया हे प्रबोधनपर सादरीकरण.
बोला गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.
घालू जागर, घालू जागर सायबर गुन्ह्याचा, घालू जागर सायबर गुन्ह्याचा.
घालू जागर सायबर गुन्ह्याचा, घालू जागर सायबर गुन्ह्याचा.
थोडं ऐका हो वेळ पाहिजे तुमचा, थोडं ऐका हो वेळ पाहिजे तुमचा.
थोडं ऐका हो वेळ पाहिजे तुमचा, थोडं ऐका हो वेळ पाहिजे तुमचा.
काय हो गोंधळी बुवा, आज कशाचा जागर घालायचा आहे?
आज गोंधळ घालायचा आहे सायबर गुन्ह्याचा.
गोंधळी बुवा, या सायबर गुन्ह्याची काय महती सांगा बरं आम्हाला.
या गुन्ह्याची महती अशी आहे, याला हात ना पाय, हा आहे पांगळा आणि न कळत कापतो लोकांचा गळा.
अशी आहे, लोकांचा गळा
मग काय, पै पै जोडलेला पैसा एका क्लिकवर चोरतो आणि न कळत मुखवटा लावून हा पब्लिकची फसवणूक करतो. अशी सायबर गुन्ह्याची महती हाय.
अशी आहे वय.
मग काय, जाग असाव हे पुण्याचं नागरिक जाग असाव,
हे जाग असाव, हे पुण्याचं नागरिक जाग असाव.
जाग असाव हे पुण्याचं नागरिक जाग असावं.
हे जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं.
हे सायबर गुन्ह्यात त्यान कधी न फसावं.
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 होय.
जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं. जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं.
या सायबर गुन्ह्याची वाट आता ही लागावी.
या सायबर गुन्ह्याची वाट आता ही लागावी.
हे या सायबर गुन्ह्याची वाट आता ही लागावी.
या सायबर गुन्ह्याची वाट आता ही लागावी.
लूट साऱ्या जनतेची का तुला न कळावी.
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 हे त्याच लुटीच्या फ्रॉड भीतीच्या माग नसाव.
हे त्याच लुटीच्या फ्रॉड भीतीच्या माग नसावं. हे जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं.
हे.
जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं. जाग असावं, हे पुण्याचं नागरिक जाग असावं. हरी हो, हरी हो.
हॅलो, अगं आवाज येतोय का गं?
हो हो, बोला की, येतोय आवाज.
अगं माझ्या FDचे 5 लाख रुपये जमा झालेत.
अगं बाई, काय म्हणताय काय? आता आपली सगळी चिंता मिटेल.
थांब, मी एक काम करतो, लगेच तुला पैसे ट्रान्सफर करतो.
बाई, किती गुणी नवरा भेटलाय मला. चला, आज मी काहीतरी गोडाचं करते.
हॅलो हॅलो, अहो तुम्ही दिनेशचे पत्नी बोलत आहात का? त्याचा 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 ॲक्सिडेंट झाला आहे. मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे.
कसं कसं काय? पण मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी बोलले होते.
अहो अहो, ते आत्ता बेशुद्ध आहेत, खूप रक्त वाहत आहे. तुम्ही लगेच तुमचा आधार नंबर पाठवता का? तरच त्यांना ॲडमिट करता येईल.
एक एक मिनिट थांबा, मी लगेच मेसेज पाठवते.
हो, आला मेसेज. आता तुम्हाला एक OTP येईल, तो पण सांगा.
हां हां, सांगते, घ्या, 8991.
झालं काम. आता होईल अकाउंट रिकामं. सर, आ गए क्या 5 लाख?
हाँ, आ गए पैसे, बन गया एक और शिकार।
काय ग, कोणाशी बोलत होतीस?
अहो, तुमचा तर ॲक्सिडेंट झाला होता ना?
अगं वेडी बिडी झालीस की काय? असं काय बोलतेस?
अहो, मला आत्ताच फोन आला होता की तुमचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून.
मग पुढं काय झालं?
मी त्यांना OTP आणि आधार नंबर देऊन टाकला.
अगं तू हे काय केलंस? मी पाठवलेले 5 लाख रुपये गेले. फ्रॉड झालाय, फ्रॉड.
या फ्रॉडवाल्यानं बरं नाही केलं ग बया, या फ्रॉडवाल्यानं बरं नाही केलं ग बया, मला OTP मागून पैसे लुटले बया.
मला OTP मागून पैसे लुटले बया, मला OTP मागून पैसे लुटले बया, मला OTP मागून पैसे लुटले बया.
अरे भाई लोक, कसे आहात?
अरे एक नंबर.
अरे एक नंबर.
अरे गण्या, तू ते नोकरीसाठी अप्लाय केलं होतं ना, काय झालं त्याचं?
हा रे, ते बघायचंच राहिलं. थांब, लगेच उत्तम नोकरी ॲपवर बघतो. अय, लागली की नोकरी. पुण्याच्या चांगल्या कंपनीमध्ये लागली.
आता पार्टी झालीच पाहिजे भावा.
बस का, देणार ना पार्टी. चला.
हा, काढ पटकन गाडी.
चला चला.
अरे थांबा थांबा, मला त्यांचा मेसेज आलाय. ते 10,000 रुपये मागतात आहेत.
बघ भावा, विचार करून पैसे दे. मी पण असेच पैसे भरले होते, ते काही परत नाही आले.
अरे पण एवढी चांगली नोकरी गेली तर? नको नको, भरून टाकतो पैसे.
अभिनंदन सर, तुमची नोकरी पक्की झाली.
काय बोलता? Thank you sir. मग कधीपासून जॉईनिंग करायचंय?
पण सर, त्यापूर्वी तुम्हाला कंपनीच्या नियमानुसार 5,000 रुपये रजिस्ट्रेशन फी भरावी लागेल.
काय, परत 5,000?
स्कॅम झाला, स्कॅम. फसलायस तू, फसलायस.
ताई ताई, मला 10 लाखाची लॉटरी लागली आहे.
कसं काय?
ताई, हे बघ हे बघ, मला एक मेल आलाय.
पण तू तर लॉटरी भरलीच नाहीस ना?
हो ना, म्हणूनच मला आश्चर्य वाटतंय. प्रोसेस करू का पुढे?
कर ना, काय माहीत नशीब चमकलंच तर.
ठीक आहे, पण आता ते म्हणता ते 12,000 रुपये भरावे लागतील. काय करू ग?
भरूयात ना, एवढं काय.
भरले मी पैसे.
मंडळी, 12,000 रुपये तर भरले, बघू आता पुढं काय होतंय.
ताई, 2 दिवस झालेत पैसे भरून, पण त्यांचा काही रिप्लायच नाही.
अरे एकदा फोन लावून बघ ना.
अनरिचेबल येतोय. आपण फसलो बहुतेक.
सायबर गुन्हा झाला, सायबर गुन्हा झाला, त्याला कोण कारणी बाय, सांभाळून राहा बाबा जाळ मोठ हाय.
सायबर गुन्हा झाला त्याला कोण कारणी बाय, सांभाळून बाबा जाळ मोठ हाय.
सायबर गुन्हा झाला त्याला कोण कारणीबाय, सांभाळून रार बाबा जाळ मोठ हाय.
सायबर गुन्हा झाला त्याला कोण कारणीबाय, सांभाळून रार बाबा जाळ मोठ हाय.
फ्रॉड झाला पैसा गेला कोणाचीही चूक, माणसाला ओढती या पैशाची ही भूक.
माणसाला ओढती या पैशाची भूक, माणसाला ओढती या पैशाची भूक.
अरे ती बघ, viral girl Tanvi, internet star.
हे मुलं माझ्याकडे बघून असं का म्हणतायत आणि हसतायत का?
अगं तुला नाही माहिती?
नाही ग, काय झालं?
हा बघ तुझा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
मी काहीच नाही केलंय, हा व्हिडिओ खोटा आहे.
अगं रडू नकोस, आपण सायबर सेलमध्ये जाऊन तक्रार नोंदवूया.
सर, माझा बनावट अश्लील व्हिडिओ कोणीतरी व्हायरल केलाय. हे मी केलंच नाही तरी यात माझा चेहरा कसा काय दिसत आहे?
हे बघा, याला डीप फेक म्हणतात. म्हणजेच बनावट पण अगदी खऱ्यासारखा वाटणारा व्हिडिओ. ह्या तंत्रज्ञानाचा गैरवापर गुन्हेगार करत आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, आपण त्यांना शोधून कडक कारवाई करू.
बघितलं का बाबा, या फ्रॉड लोकांचं धाडस. यांना ना दया ना माया.
खरंय बाबा, हे कलियुगाचे महिषासूरच.
यावर उपाय आहे बरं का. ऐका मंडळी, लक्षात ठेवा, जेव्हा कधी कोणी आधार कार्ड नंबर मागेल देऊ नका बरं का. OTP तर अजिबात सांगू नका. नोकरीसाठी विश्वासू ॲपवरच आपलं खातं खोला. कर्ज हवं असेल तर थेट बँकेत जा. कुठल्याही अनोळखी लिंकवर अर्ज भरू नका. तुमची गुप्त माहिती कोणाही अनोळखी माणसास देऊ नका. काही शंका असेल, फसवणूक झाली असेल तर लगेच पोलिसांना सांगा.
पण गोंधळी बुवा, या पोलिसांना कुठं आणि कसं गाठायचंय ते तरी सांगा आम्हाला.
अहो अगदी सोपं आहे. कोणताही सायबर गुन्हा घडल्यास सायबर क्राईम हेल्पलाईन 1930 वर कॉल करा किंवा www.cybercrime.gov.in या पोर्टलवर तक्रार नोंदवा.
धन्यवाद गोंधळी बुवा. आता आम्हा पुणेकरांना या गुन्ह्याबद्दल समद कळाले बघा. आता अशा गुन्ह्याला आम्ही बळी पडणार नाही बघा.
अशा प्रकारे आपला गोंधळ इथं संपतोय बरं. या सायबर गुन्ह्याची दिवटी पाजळून विजली हाय. आई राजा गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
ही केवळ नाटकातली गोष्ट नव्हे, ही आपल्या आजूबाजूची वास्तव परिस्थिती आहे. आज आपण ज्या युगात जगतो ते यंत्रांच्या, स्क्रीनच्या आणि इंटरनेटच्या हवाली झालंय. पण त्या तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग करायचा की त्यात अडकून बळी व्हायचं, हा निर्णय आपला आहे. सायबर जग हे दिसायला जरी चमकदार असलं तरी त्यात अनेक धोके लपलेले असतात. त्या जाळ्यापासून स्वतःला आणि इतरांनाही वाचवणं हीच खरी सजग नागरिकत्वाची ओळख आहे. अंतिम संदेश एकत्र म्हणूया, सायबर सजगता म्हणजेच डिजिटल शौर्य.
सायबर सजगता म्हणजेच डिजिटल शौर्य.
सजग नागरिक सुरक्षित समाज.
सजग नागरिक सुरक्षित समाज.
समर्थ भारत, समृद्ध भारत.
समर्थ भारत, समृद्ध भारत.
वंदे भारत माता की
मातरम. जय.
धन्यवाद.